हाय मित्रांनो, आज गुरु पाणी पाण्यास नियोजन चालू आहे. तुम्हाला सकाळी म्हणलं तसं हो का, पाण्याचा रिझोर लागलाच म्हणायचं थोडक्यात. हो का, बळच चलतंय. आणि अण्णा चाललंय जरा खत भरायचं नियोजनात. तो का ती गँग खत भरतय, टायली गेली खाली कराय. आणि विशाला आणि ती इथं बसलेली आहेत. हो, डॉन लोग इधर बैठे, डॉन लोग. ये विशाल और हे ये है मंगू. आल्या काय लागतं, आल्या का लयच भारी बोलतोय ला. मित्रांनो, नाबानी केलंय सुरू का इथं तोडायचं. हा पाणी संपलंय टाकीतलं राव, कसं करायचं आता? बर, आबा माझ्या थाळातलं वर. मित्रांनो, चक्कर टाकतो इकडं. आता काय पाणी तर इरीन तिरी संपलंय. संग्राम राव इधर चल रहा है, ये देखो ऐसा टॉकिंग जॉगिंग कर रहे हैं. अरे खत भर है, शान भर है. आना पानी तो खत्म होया. ये आईचा खत भरते.
अगं माझ्याकडे काय गोर नाही काय झालं?
आवा रात्री काय झालं माहिती का? त्यांचा घरनी येणार नळ निसटला आणि मी म- चार वाजता उठल्यावर पुळू पुळू पाणी वाजतंय. मग म्हणलं काय वाजतंय बघती तर सगळ्या ह्याच्यात लोंढा. आणि मग मी दाबून धरलं आणि बॅटरीला मोबाईल आणला होता, त्यांना म्हणलं बाहेर या नळ बसला नाही.
हा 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 तरी म्हणलं पाणी कसं काय अलीकडं आलंय.
सगळ्यांना निसटलं होता इकडे ते. कुठलं ते घरी येणार आपला.
<laughs> हा लय भुसभुशीत खत निघतंय का काका.
आणि रात्री आबा बी पाणी लय वाया गेलं, मग कशाला ध्यान दिलंय तेव्हा? मी वास यावं ध्यानात दिलंय या.
मला वाटतं वरनं पाणी पडलं असेल ना आणि मग नदीला झालं असेल
तेव्हा नसताना आबा इकडून चाललंय.
होय. <laughs> तुला म्हणलं नाही होय जाऊ नको, थांब खनी पण. हा हा काय झालं, काय हसताय? खत आणा लय बाहेर निघतंय लागा. मला वाटलं निघन तसलं, पण आत निघन जरा.
तिकडे निघतं खाली कोपऱ्यात. काय माहिती आता काय.
नाही कोपऱ्यात कोपऱ्यात ह्या बारचीने खतच टाकलाय, कोपरा मोकळाच आहे तास.
कोपऱ्यात चिकुल असेल सांगा.
हा कार की सापा काय चाललंय?
काय
की सापाचं काय चाललंय? की सापा
येडा हाय तर काय आणखी सापाचा.
तर की सापाचं काय पेड घेत शिवाला मागावं लागेल ना.
शिवा म्हणली काय बी देते माग.
मागायची बिर्याणी फिर्याणी. हम्म? <laughs> बिर्याणी फिर्याणी मागायची. ए ग बया, ए बया, मी जातो रे बाबा. मित्रांनो, अशा प्रकारे चाललंय काटा नियोजन खात भरायचं. आणि विशेष म्हणजे काय नाही, टाकी संपलंय पाणी. टाकीत चलतंय का नाही ना आलं थोडं बी. आला का नाही थोडंफार दहा पाच टक्के बी तयात काय तयातलंच पाणी उपसावं लागेल तया आता नाही इलाज आहे आता. बरे बरे मित्रांनो, हो का झालं खलास, दिसलं का? संपलं पाणी, खतम हो गया है, खतम, सब खतम हो गया. माझ्या डोळा हा असाच करतोय इकडं हो का? खटावलं डोळं मोठं करतोय डोळं. गुरं म्हणतात मालक पाणी पाजा, पण थांबा जरा आता टिपाडात उपसावं लागेल मला. टिपाड आहे भरलेलं, पाच मिनिटाच तरी करावं. परत पाच मिनिटाच केला की येंट काय ना असं वारं सुटतंय बघा, बारा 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 फरा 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 वारा सुटतंय. मित्रांनो, माझ्या जगात गुरु पाणी पाजून टिपाडात उपसून पाडल्यात आणि आणून तिकडून आणल्यात पाजून. आणू कुठनं पाजून आणले गुरु पाणी? आणून तिकडे टिपाड भरलेलं नव्या घरा पुढं आणल्यात भरून तिकडून पाजून गुरु पाणी. आणून आता सध्या एक ताजा माल टाकला आहे टायलीत. भरायची का नाही आता का सकाळ?
आणि निवळ झोपायच्या टायमालाच फावडं पडलंय. इतके दिवस कुठे?
मग ते पंप आण की तिथला, तो तिथं पंप आहे. जॉक घरात आहे ते आण. फावडं नाही पडलं, हवा कमी झाली. हो ना हो ना म्हणे आधीच कमी होती अनुभव त्याच्यात. तू मका घेऊन गेलता का तवा तुला मारून ये म्हणलं होतं की रम्या, तुझ्या दारात आपण मका भरले तवा तवा तो मारली नाही. तवापासूनच हवा कमी त्या टायर मध्ये. पंक्चर असता तर बसला असता कवात खाल्ल्या घरात आहे. मी बघितलाय जॉक.
ए तोडताना तिला का लोकांचं आणखी बालिश आहे का आणखी जरा? आधी इकडं आण रे, इकडं आण. तू पोरगी तोड, तूच मार इकडे. ती तोडीन बाबा, इकडं आण. लोकाचा पंप आहे बाबा, नाही ती वाटोळ व्हायचं काहीतरी. थांब जोक आणतोय बघ. पलीकडे बघ की फरताळात होता बघ, फरताळात फरताळात बघ. आद्या मागणं गैनी लात मारलं ना तिकडं तिकडं जाऊन पडशील मोये मोये करी दुकानात.
नाही लागला.
काय तुझं मागा धरणं झापी हा काय करते असलं? कुठं जाती? गबाळ आवरले ह्यांनी कुठं ठेवलाय काय काय नो?
नाही त्यातच मी ठेवलेला होता, पण त्यातनं काढला.
मी तर तिथं बघितलं जॉब ते फरताळात खाली फरताळात आ खाली विचार थांब, त्या सरपंच आड बघ बरं आहे का? ए आका, पत्र्याच्या घरातला ट्रॅक्टरचा जॅक कुठं ठेवलाय? जॅक जॅक अ किती बाहेर आहे अनिल, कणकीच्या आड आहे तो. त्याला त्याला गाजा तुकडा आण, गाजाचा तुकडा आणलाय. ओके कार्यक्रम होत. चिवे ए चिवे चिवे डॉन टॉम्या नाही ती चिवी, ती चिवी ती चिवी. <laughs> अय आण बा त्याला गाजाचा तुकडा लागेल की नाही? चिवे डॉन होईन टाका जरा बादा बादा तयार बरं म्हणजे
आपल्या पाण्याच्या पिशवीत आहे ना हातभर तुकडा आहे काळा, ते घेऊन यायचा जा पाण्याची पिशवी.
पुढे घेतो का ट्रॅक्टर? गैनी कमरात लात हाणली मग सगळं बरगाड्या जाते निघून. नाही हाणल्यावर आडा होणार, दुसरं काय नाही. मित्रांनो टायर मधली हवा कमी झाली.
इकडे बघा काय कार्यक्रम चाललाय.
आद्याला का लोकाच पंप का तुम्हाला सांगितलं एकदा सांगितलं ऐकत झाला का?
हे तुटल पवर का दे.
इकडं आण टायलीत हवा मारायच्या आधीच पण नळी तोडतात तिकडे दे मी टायलीत ठेव, टायलीत ठेवायचे वर ठेव, टायलीत ठेव तू मग
चालेल चालेल. सर सर.
जॉकला तसलं दगड नसतं अण्णा, चपटा लागतो त्याला डबराचा, तसलं बस असतं येऊन का. हा मोठ्या वाघदऱ्याचा आहे.
बुजतोय का तो तिकडं असन बघ.
तुझी आहे मोठा आहे मग इथं बघ.
लय मोठा नाही इतकं मोठी काय ओ असला पाहिजे. चौकी चौकी आहे ना, गॅस पाहिजे बघ. ही पुरला आहे काय इथं? पुरला इथं पाणी लागले इथं. बोरची खून केली मित्रांनो. <laughs> बोर घ्यायचा इथं. वहिनी भरा पटापटा. शेण शेणकूट टाका जरा गप्पा गप्पा. आणि बाजूला side the side side the side. Direct आयलीत माल टाकणे का सुट्टीच नॉट. चला बाय बाय. सकाळच्या भागात भेटू. रामकृष्ण. Bye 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 bye.